प्रभाग क्रमांक 38 मध्ये आहोत आणि या भागातल्या समस्या काय आहेत आपण त्या जाणून घेऊयात. तर नक्की ह्या भागातल्या समस्या काय आहेत म्हणजे?
काय शौचालयाची सोय नाहीये अजून. इथं गर्दी होत होती.
ट्रॅफिकची समस्या आहे.
ट्रॅफिकची आणि सगळ्या अडचणी येतात, तसे ड्रेनेज लाईनच्या अडचणी, सारखे ड्रेनेज लाईन तुंबत्यात आणि हे रोड तोडला की ते रोड तोडत्यात, म्हणजे असं चालूच आहे.
शौचालय नाही, मुताऱ्या नाही, रस्त्याची कामं नाही चांगली व्यवस्थित.
म्हणजे रस्ता खराब आहे.
रोड खराब.
सगळे खड्डेचे तिथे, सगळे खड्डेचे.
खड्डे.
जे आमचे स्थानिक नगरसेवक आहेत, युवराजजी बेलदरे असेल किंवा स्मिताताई कोंढरे असेल, एवढा पाठपुरावा करूनही ड्रेनेजचा रोज पाणी, आम्ही 1995 साली कॉर्पोरेशन मध्ये गेलोय. पाण्याची समस्या आहे, लाईटची समस्या आहे, पण ह्या ज्या काही सुविधा कॉर्पोरेशनने दिल्या पाहिजेत.
आता गेल्या त्या म्हणजे आता आंबेगाव मध्ये बघितलं तर मागच्या 6-7 वर्षापासून इथं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाही, प्रतिनिधी नाही.